कारवेगावचे युवा नेतृत्व व भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांचे समर्थक जयदीप भाऊ थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त कारवे येथे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं.
दोन लाख काळे, तीन लाख काळे, चार लाख बनवडी, पाच लाख खोडसी, सहा लाख कराड शेरेकर. सुंदर लढत चालू आहे. आणि सायकल पलीकडे सूर्या, सुंदर लढत, अतिशय सुंदर.
कारवेगावचे युवा नेतृत्व व भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांचे समर्थक जयदीप भाऊ थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त कारवे येथे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या बैलगाडी शर्यतीमध्ये सुमारे पावणे तीनशेच्या आसपास बैलगाडी सहभागी झाल्या होत्या. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी बैलगाडी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. डॉक्टर अतुल भोसले यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या बैलगाडी शर्यती मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. तत्पूर्वी भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या उपस्थितीत केक कापून जयदीप थोरात यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी कालगावचे लोकनियुक्त सरपंच सोमनाथभाई चव्हाण, कृष्णा कारखान्याचे संचालक निवासराव थोरात, कारवेगावचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य वैभव थोरात, कारवेगावचे सरपंच सर्जेराव कुंभार, प्रकाश पिसाळ, ऋतुराज पाटील, शकील मुजावर यांच्यासह विविध मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जयदीप थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.